भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांची मानकोली येथील कार्यालयामध्ये अमोल सूरोशी यांनी भेट घेऊन आंबिवली ते मुरबाड रेल्वेमार्ग कामास गती मिळावी आणि लवकरात लवकर शेतकरी यांना त्यांच्या जमिनीचे योग्य मोबदला मिळावा याबाबत चर्चा केली. यावेळी बाळ्यामामा म्हात्रे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि काही दिवसात रेल्वे विभाग, महसूल विभाग, भूमी अभिलेख विभाग व संबंधित शासकीय विभागाचे प्रमुख अधिकारी यांच्यासोबत बैठक घेऊन या कामास गती मिळण्यासाठी योग्य ती कार्यवाही केली जाईल असे त्यांनी सांगितले. यावेळी अमोल सुरोशी, अध्यक्ष, युवक काँग्रेस कल्याण तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट आनंद गायकर, किरण केने, उपाध्यक्ष, काँग्रेस कमिटी ठाणे जिल्हा, आकाश कोर, किरण घोरड, किसन रोहने व अन्य काही कार्यकर्ते उपस्थित होते. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.